नमस्कार S T C family. नवीन व्हिडिओ आला आहे म्हणजे लाईक तो बनता है. चला आधी लाईक करून घ्या. आपल्या या स्टोरीला सहा लाख व्ह्यूज आणि चाळीस हजारांपेक्षा जास्ती लाईक्स मिळाले आहेत. याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. गेल्या काही दिवसांपासून रोज व्हिडिओ टाकता येत नाही, याबद्दल सॉरी. पण खात्री बाळगा, मीत आणि मायाच्या लव्ह स्टोरीसारखेच आणखी भरपूर स्टोरीज तुम्हाला या चॅनलवर ऐकायला मिळतील. तर तुमचं हे प्रेम असंच राहू द्या. कमेंटद्वारे नक्की तुमच्या प्रतिक्रिया कळवा. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. सादर करीत आहोत मीत आणि मायाच्या लव्ह स्टोरीचा एकशे चोवीसावा भाग, प्री वेडिंग ड्रेस ट्रायल. मायाने मीतकडे बघितलं आणि तिच्या नजरेत लाज आणि कृतज्ञतेचा संमिश्र भाव दिसला. सॉरी मीत, मी खूप असावधान होते. धन्यवाद तू पकडलंस, नाहीतर. माया म्हणाली. ती वाक्य पूर्ण करू शकली नाही, कारण ती अजूनही त्या क्षणांच्या आठवणीत अडकलेली होती. मीतने तिच्याकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यात हलकीशी मृदुता आणि आकर्षण होतं. काळजी करू नकोस, पण पुढच्या वेळी गालिच्यावर चालताना थोडं लक्ष दे. बघायला खूप गोष्टी आहेत, पण त्याचं भान ठेवायला लागतं. मीत हसत म्हणाला. त्याच्या शब्दांनी तिला थोडं हलकं वाटलं. मी लक्ष ठेवीन, पण तुझ्या सहवासामुळेच मी अशी हरवलेली असते. कधी कधी स्वतःवर नियंत्रण राहत नाही. ती बोलता बोलता लाजली आणि तिची नजर खाली झुकली. मीतने हसत तिच्याकडे पाहिलं. तो तिच्या मनातील भावना ओळखू शकत होता, पण त्याला ती लाजलेली माया पाहण्यात एक वेगळंच समाधान मिळालं. क्षणभर तिथे दोघंही स्तब्ध होते. दोघांच्याही मनात त्या जवळिकीने एक गोडसा गोंधळ निर्माण केला होता. माया तिच्या केसांवरून हात फिरवत जागा नीट पाहायला लागली, तर मीत तिच्याकडे पाहत तिच्या हरवलेल्या मनावर हसत होता.
दोघंही आता थोडेसे दूर झाले, पण त्या घटनेमुळे दोघांमध्ये एक अव्यक्त ओढ निर्माण झाली होती. त्यांच्या स्पर्शाचा प्रभाव अजूनही त्यांच्या मनावर रेंगाळत होता. त्या जवळिकीचा परिणाम त्यांच्या दोघांनाही जाणवला होता. पण पुढे आणखी काही बोलणं दोघांनाही कठीण होतं. त्या व्ही आय पी एरियामध्ये असलेल्या शांततेत त्यांच्या मनातील गोंधळ मात्र खूप काही बोलत होता. साईट व्हिजिटनंतर मीत आणि मायानी साईट मॅनेजरशी थोडी चर्चा केली. त्यांनी मॅनेजरला सांगितलं की काम वेळेत पूर्ण होणं खूप महत्त्वाचं आहे आणि काही अडचणी असतील तर लगेच त्यांना कळवावं. मॅनेजरने त्यांना आश्वस्त केलं की काम वेळेत पूर्ण होईल आणि त्यासाठी त्याची टीम पूर्ण प्रयत्न करत आहे. साईटवरचं काम बघून समाधानाने मीत आणि माया तिथून निघाले. दोघंही घरी वेळेवर पोहोचले आणि त्यांना पाहून आजोबा आणि भूमिका खूप खुश झाले. भूमिका आणि आजोबा दोघे सध्या घरीच होते आणि त्यांच्या डोक्यात मीत आणि मायाचं प्री वेडिंग फोटोशूट आणि लग्न यांचेच विचार आणि त्यावरच त्यांची चर्चा सुरू होती. आणि आज त्यांना वेळेवर परतलेलं पाहून दोघांच्याही चेहऱ्यावर समाधान होतं. चला, दोघंही वेळेवर आलात म्हणजे माझ्या मनातलं टेन्शन कमी झालं. तुम्हाला एक खुशखबर सांगायची आहे, आजोबा हसत त्यांच्याकडे बघत म्हणाले. काय खुशखबर आहे दादू? मीत आणि मायाने एकमेकांकडे पाहिलं आणि उत्सुकतेने आजोबांकडे पाहत म्हणाले, मी आणि भूमिका तुमच्या प्री वेडिंग शूटसाठी खरेदी केलेल्या कपड्यांबाबत त्या ड्रेस स्टुडिओशी बोललो. त्यांनी सांगितलं की तुमचे ड्रेस उद्या दुपारपर्यंत तयार होतील, त्यामुळे तुम्ही उद्या दुपारीच ट्रायल करून पहा, म्हणजे परवा गोव्याला प्री वेडिंग शूटसाठी जाता येईल. आजोबांनी मोठ्या उत्साहाने सांगितलं.
हो, उद्या दुपारी ते घरीच येतील सगळे ड्रेस घेऊन. आणि इव्हेंट प्लॅनर्सच्या टीममधून जे तुमचं प्री वेडिंग शूट करणार आहेत त्या मॅनेजरना देखील आम्ही बोलावलं आहे. म्हणजे तुमची प्री वेडिंग शूटसाठी ड्रेस, मेकअप अगदी सगळीच तयारी उद्याच पूर्ण होईल. भूमिकानी देखील मोठ्या उत्साहात सगळं सांगितलं. दादू, भूमिका, तुम्ही दोघंही किती उत्साहाने हे सगळं व्यवस्थित करताय. खूप खूप धन्यवाद. मायाच्या चेहऱ्यावर हसू आलं आणि ती म्हणाली, हो ना दादू आणि भूमिका, तुम्ही सगळं किती छान प्लॅन केलं आहे. त्यामुळे आम्हाला फक्त शूटवर लक्ष केंद्रित करता येईल. मीतनेही दोघांचे आभार मानले. अरे, तुमचं लग्न आहे, हा आनंदाचा क्षण आहे, तो विशेष बनवणं माझं कर्तव्य आहे, आजोबा हसत म्हणाले. शिवाय आम्हा दोघांना घरी बसून बसून किती बोर झालं असतं. या लग्नाच्या तयारीत आम्हाला खूप उत्साही वाटतंय आणि आमचं मन गुंतून राहत आहे, भूमिका हसत म्हणाली. हां, हे मात्र अगदी शंभर टक्के खरं आहे. या सगळ्या गोष्टींमुळे माझा आणि भूमिकाचा वेळ मस्त जातोय. मला तर आता आधीपेक्षा माझी तब्येत पण सुधारल्यासारखी जाणवत आहे. आजोबा भूमिकाच्या बोलण्याला दुजोरा देत पुढे बोलले. अरे वा, पण तुम्ही हे सगळं तब्येत सांभाळून करा. लग्नाची फक्त तयारीच नाही तर लग्नात एन्जॉय पण करायचंय आपल्या सगळ्यांना एकत्र. त्यामुळे लग्नाआधी पूर्ण बरं व्हायला हवंय भूमिका, माया पुढे प्रेमळपणे म्हणाली. सगळे थोडा वेळ एकत्र बसले. लग्नाच्या तयारी संबंधित चर्चा केली, गप्पा मारल्या आणि संध्याकाळचं जेवण केलं. जेवण झाल्यानंतरही आजोबा, भूमिका, मीत आणि माया बराच वेळ लिव्हिंग रूममध्ये बसून गप्पा मारत होते. बोलता बोलता आजोबा त्यांना त्यांच्या आणि आजीच्या पहिल्या गोवा ट्रिप संबंधित आणि इतरही काही ट्रिप्स जिथे ते दोघेच फिरायला गेले होते त्या संबंधित काही गमती जमती सांगत होते. ते सगळे किस्से ऐकून सगळेच पोट धरून हसत होते. हसून हसून आता सगळ्यांचे गाल दुखायची वेळ आली होती. तरी आजोबांकडचे किस्से अजून संपले नव्हते.
बरं पोरांनो, माझ्याकडे असे किस्से भरपूर आहेत, पण आता तुम्ही थोडा आराम करा. बाकी किस्से आपल्या पुढच्या बैठकीत सांगतो. उद्या ट्रायलसाठी तयारी करायला लागेल. आजोबा सगळ्यांची काळजी करत म्हणाले. खूप दिवसांनी अशा मनसोक्त गप्पा मारून खूप मजा आली दादू. मला आठवतंय, लहानपणी देखील तुम्ही मला समुद्र किनाऱ्यावर घेऊन जायचात आणि मस्त किस्से सांगायचात. पण हो, तुम्ही म्हणताय तसं आता आराम करायला हवा. तुम्हाला आणि भूमिकाला देखील आरामाची गरज आहे. मीतने त्याच्या मनातील भावना व्यक्त केल्या. हो खरंच दादू, खूप मज्जा आली तुमचे हे किस्से ऐकून. पण आता सगळेच झोपायला जाऊयात. ही किस्स्यांची सिरीज परत कंटिन्यू करू. मायानेही तिच्या भावना व्यक्त केल्या. सगळ्यांनी एकमेकांचा निरोप घेतला आणि त्यांच्या खोलीत गेले. मीत आणि माया त्यांच्या बेडरूममध्ये आले. आता त्यांना गोव्याच्या प्री वेडिंग शूटची उत्सुकता लागली होती. दिवसभराच्या धावपळीनंतर दोघंही थोडे थकलेले होते, पण गोव्याच्या ट्रिपची चर्चा सुरू झाल्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर वेगळाच उत्साह दिसत होता. माया हळूहळू पलंगाच्या कोपऱ्यात बसून केसांच्या पिन काढत होती, तर मीत कपाट उघडून काहीतरी फाईल्स ठेवत होता. माया, तू याआधी गोव्याला गेली आहेस का? मीतने मायाकडे वळून विचारलं. नाही, मी कधीच गेली नाही, पण गोव्याला जाण्याची खूप इच्छा होती. समुद्रकिनारा, सुंदर सूर्यास्त आणि तिथलं वेगळं वातावरण. खूप ऐकलं आहे गोव्याबद्दल, पण कधी जायचा योगच आला नाही. मायाने हलकं हसत उत्तर दिलं. मीतने तिचं उत्तर ऐकलं आणि काही वेळ तिच्याकडे एकटक पाहत राहिला. त्याला मायाच्या चेहऱ्यावर गोव्याला जाण्याची उत्सुकता स्पष्ट दिसत होती. अरे वा, मग आता तुझी ही पण इच्छा पूर्ण होणार आहे. आणि हो, तुला गोवा खूप आवडेल यात काहीच शंका नाही. तिथलं वातावरण, समुद्राच्या लाटांचा आवाज आणि तिथला उष्ण वारा सगळंच खास आहे. तो हसत म्हणाला.
मला खूप उत्सुकता आहे मीत. हे सगळंच माझ्यासाठी खूप स्वप्नवत आहे आणि हे दिवस खरोखरच माझ्यासाठी खूप खास होत आहेत, मायाने उत्तर दिलं. हे सगळं बोलताना तिच्या डोळ्यात वेगळीच चमक होती. मीतने तिचं म्हणणं ऐकून मनातच ठरवलं की ही ट्रिप तो मायासाठी खूप खास आणि अविस्मरणीय बनवणार आहे. काही क्षण तो गप्प राहिला, पण त्याच्या मनात गोव्याच्या ट्रिपसाठी खास प्लॅनिंग सुरू झाली होती. त्याला आठवलं की माया नेहमी तिच्या भावना खूप खास आणि वेगळ्या पद्धतीने व्यक्त करते. तिने ज्या पद्धतीने त्याला प्रपोज केलं त्याने त्याला खूप प्रभावित केलं होतं. तो तिच्यासाठी काहीतरी खास करून तिच्या चेहऱ्यावर आनंद पाहायचा विचार करत होता. माया, तुझी ही पहिली गोवा ट्रिप खूप खास असणार आहे. तू आहेसच इतकी खास की तुझ्यासाठी प्रत्येक गोष्ट मला खास बनवावीशी वाटते, त्याने मनाशी ठरवलं. त्याने काही खास प्लॅन्स मायासाठी त्याच्या मनात आखले होते. तुझ्या प्रत्येक छोट्या छोट्या आनंदात मला आनंद मिळतो माया, आणि तुझ्या चेहऱ्यावरचा हा आनंद कायम ठेवण्यासाठी मी काहीही करायला तयार आहे, मी स्वतःशीच मनात बोलत होता. दरम्यान माया तिच्या ड्रेसबाबत चर्चा करत होती, पण मी तिच्या शब्दांपेक्षा तिच्या उत्साहाकडे लक्ष देत होता. त्याला माया खूपच आनंदी वाटत होती आणि त्याला वाटलं की हीच ती वेळ आहे जिथे तो तिला तिच्या आयुष्यातील सर्वात सुंदर आठवणी देऊ शकेल. माया, तुला गोव्यातल्या समुद्रकिनाऱ्यावर सूर्यास्त बघायचा आहे का? त्याने अचानक विचारलं. हो मीत, गोव्यात सूर्यास्त बघण्याची कल्पना फक्त पुस्तकांमध्ये किंवा चित्रपटांमध्येच पाहिली आहे, पण प्रत्यक्ष अनुभवायला, तेही तू सोबत असशील तर खूप मज्जा येईल, मायाने चमकत उत्तर दिलं.
हम्म, बघूयात. शूटमधून काही वेळ भेटला तर मग सूर्यास्त बघायला जाऊयात आपण. हो, पण वेळ भेटला तरच हां. मीत मुद्दाम तिची मजा घेत बोलला. खरं तर फोटोशूट व्यतिरिक्त मायाला गोवा फिरवण्याची तयारी त्याच्या मनाने आधीच सुरू केली होती. त्याच्या या वाक्यावरही माया खुश झाली होती. तिने त्याच्याकडे पाहिलं आणि तिच्या डोळ्यात कृतज्ञतेचा भाव होता. वेळ मिळाला तर जाऊ एवढ्यावरच ही किती खुश होत आहे. एखाद्यानं किती निरागस आणि निरपेक्ष असावं माया. तू आहेसच वेगळी आणि खास, म्हणूनच दररोजच मी तुझ्यात जास्तच गुंतत जात आहे, मीत मनाशीच म्हणाला. मीत हसला आणि मनातच ठरवलं की माया आयुष्यात कधीही विसरू शकणार नाही असा अनुभव देऊन तिला खूप आनंदी करायचं. त्याला माया खूप खास वाटत होती आणि तिच्या पहिल्या गोवा ट्रिपला अविस्मरणीय बनवण्याची जबाबदारी तो स्वतःवर घेत होता. सगळंच वातावरण नेहमीसारखं आल्हाददायक होतं, पण आजचा दिवस इतर दिवसांपेक्षा वेगळा होता. आज पूर्ण दिवस मीत आणि माया प्री वेडिंगसाठीच्या गोष्टींची तयारी करणार होते. कामाच्या दडपणातून मोकळं होण्यासाठी त्यांनी वर्क फ्रॉम होम करायचं ठरवलं होतं. लिशा आणि सुजयने त्यांना आश्वस्त केलं होतं की ऑफिसच्या जबाबदाऱ्या त्यांनी लक्षात ठेवायची गरज नाही. त्या दोघांनी फक्त त्यांच्या लग्नाच्या तयारीवर लक्ष केंद्रित करावं. मीत, माया, भूमिका आणि आजोबांनी ब्रेकफास्ट केला. सगळेजण ब्रेकफास्ट करून लिव्हिंग रूममध्ये बसले होते. आजचा दिवस खास आहे. एकदा डिझायनर सगळे ड्रेस घेऊन आला की आपण ड्रेस ट्रायल करायला सुरुवात करू शकतो. तोपर्यंत तुमचे जे महत्त्वाची कामे असतील ती करून घ्या, कारण नंतर वेळ मिळणार नाही, भूमिका म्हणाली. हो, भूमिका बरोबर म्हणत आहे. मला तुम्ही दोघांनी पूर्णपणे ड्रेस ट्रायल आणि लग्नाच्या कामावर लक्ष दिलेलं पाहिजे आहे. काय मीत? आजोबा मीत आणि मायाला उद्देशून म्हणाले, पण मीतकडून त्यांना याचं कन्फर्मेशन पाहिजे होतं.
हो दादू, काही काळजी करू नका. मी पूर्ण लक्ष देईल या गोष्टीवर. आणि तसंही सुजय ऑफिसमध्ये आहे, तर मला जास्ती काही टेन्शन नाहीये, मीत बोलला. दुपारी डिझायनर आपल्या टीमसह बंगल्यावर पोहोचला. त्याच्याकडे प्री वेडिंग शूटसाठी डिझाईन केलेले सुंदर पोशाख होते. माया आणि भूमिका डिझायनरला पाहून खूप आनंदी झाले. सगळी तयारी पूर्ण आहे ना? भूमिकाने उत्सुकतेने विचारलं. मॅडम, सगळी तयारी एकदम परफेक्ट आहे, डिझायनरने मोठ्या आत्मविश्वासाने उत्तर दिलं. डिझायनरने पोशाखांचे बॉक्स उघडले आणि एका मागोमाग एक सुंदर ड्रेस बाहेर काढले. मीत आणि मायाने जे ड्रेस सिलेक्ट केले होते त्या ड्रेसवर त्यांना हवं तसं काम डिझायनर आणि त्याच्या टीमनी केलं होतं. जरी मायाने हे सगळे ड्रेस आधी पाहिले होते तरी आता पाहताना त्यावर डिझायनरने केलेल्या प्रत्येक कामाकडे पाहून माया भारावून गेली. दरम्यान भूमिकाने इव्हेंट प्लॅनरला बोलावलं होतं. इव्हेंट प्लॅनरने त्याच्या टीमसह पोहोचून प्री वेडिंग शूटच्या प्रत्येक अँगलवर चर्चा सुरू केली. गोव्यामधले लोकेशन्स, सेट डिझाईन आणि कॅमेरा प्लेसमेंट यावर सविस्तर चर्चा झाली. थोड्याच वेळात अंकिता तिच्या टीमसह आली. तिचं काम होतं की मेकअप आणि हेअरस्टाईल फायनल करणं. माझी टीम तुला असा मेकअप करेल की तू एकदम परीसारखी दिसशील माया, अंकिता मायाला म्हणाली. माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे अंकिता, तू नेहमीच माझा लूक खास केला आहेस, माया हसली आणि म्हणाली. दोघांनी ड्रेस ट्रायल करायला सुरुवात केली. आजोबा, भूमिका, अंकिता, डिझायनरची टीम, इव्हेंट प्लॅनर लिव्हिंग रूममध्ये बसले होते. डिझायनरनी आणलेले ड्रेस मीत आणि मायाच्या बेडरूममध्ये ठेवण्यात आले. प्रत्येक थीमनुसार दोघांनी ड्रेस ट्रायल करून लिव्हिंग रूममध्ये यायचं होतं. मीत आणि माया त्यांच्या बेडरूममध्ये होते, जिथे डिझायनर आणि त्याच्या टीमने आणलेल्या ड्रेसची सगळी मांडणी केली होती. प्रत्येक ड्रेस पाहताना माया खूप उत्साही वाटत होती.
माया, तू हा लेहंगा आधी ट्राय कर, मीतने तिच्याकडे पाहत सुचवलं. माया हलकसं हसली, पण तिला थोडीशी लाजही वाटली. ती ड्रेस घेऊन बदलण्यासाठी वॉशरूममध्ये गेली. मीत देखील त्या लेहेंगाच्या थीमनुसार त्याचा ड्रेस घालणार होता. थोड्या वेळाने माया बाहेर आली. तिने अंगावर तो सुंदर लेहंगा परिधान केला होता, जो पूर्णतः तिच्या सौंदर्याला पूरक होता आणि तिच्या गोऱ्या रंगावर अधिकच खुलून दिसत होता. तिच्या केसांवर मोकळा पल्लू होता आणि तिने हलकेसे दागिने घातले होते. मीत बेडवर मायाची वाट पाहत बसला होता. त्या लेहंग्यामध्ये माया इतकी सुंदर दिसत होती की मीत क्षणभर स्तब्ध झाला. माया मीत जवळ आली. असा का पाहत आहेस? ठीक दिसत आहे ना मी? माया त्याच्याकडे पाहून म्हणाली. तू फक्त ठीक दिसत नाहीस माया, तू अतिशय अप्रतिम दिसत आहेस. तू या ड्रेसमध्ये एखाद्या परीसारखी वाटत आहेस. मीत बेडवरून उठत तिच्या जवळ जात तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. आमची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.